मनाची मावशी मी वरच्या आईची, लाखात देखणी सून मी गवळ्याची. जागा कोणी नव्हते माझ्या गळ्यानी मणी, जागा.
अगे मावशी, काय करते काय ही? काय माहिती माहिती मिली, परत बघ एकदा. मावशी, अगे मावशी, अगे लवकर.
काय ग? कशाला?
अगं बाजाराला उशीर होतोय ग.
मग मी काय करू?
अगं जरा वाट दाखवली.
वाट दाखवायला येऊ? थांबा, तुमचा चौघींचा डांबा सोडवायला येते, थांब जरा. रसिक प्रेक्षकांच्या मनापासून झालेलं पारितोषिक असं आहे. प्रणय रोंगा पडत हे संतोषी मातेचे मोठे भक्त आहेत. प्रणय रोंगा पडत उर्फ अमर पडत यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही या बक्षिसात त्यांचे शतशः आभारी आहोत. धन्यवाद.
कर्म करावे स्वच्छ मनाने, फळ मिळेल भाग्याचे. सेवा करा त्या माय पित्याची, पुण्य मिळेल जन्माचे. मोठ्या मनाची मावशी मी वरच्या आळीची, लाखात देखणी सून मी गवळ्याची. काग आरोळी दिली कुणी नव्हते माझ्या गजानी मनी. काग आरोळी दिली कुणी नव्हते माझ्या गजानी मनी.
मोठ्या मनाची मावशी मी वरच्या आईची, लाखात देखणी सून मी गवळ्याची. जागा कोणी नव्हते माझ्या गळ्यानी मणी, जागा कोणी नव्हते माझ्या गळ्यानी मणी.
मधुरवाणी ओठावरती जोडिते नाती गोती, खुणाविते.
मज दाट धुक्याची, वाट वळण घाटाची, नागमोडी वाट जुनी, पाहू नका माझे कोणी, इच्छाशक्ती ठेवा मनी. गोड गुणाची मावशी मी वरच्या आळीची, लाखात देखणी सून मी गवळ्याची. जाग आरोळी दिली कोणी, नव्हते माझ्या ध्यानी मनी. जाग आरोळी दिली कोणी, नव्हते माझ्या ध्यानी मनी. हाती कंकण कानी बुगडी नेसली नवीन साडी, कुंकू कपाळी भरुनी भाळी, कळी उमटली गाली. प्रेमाने मायेची दुधा परिसायची, प्रीत जशी चंद्राची गौर कांतीची. मावशी मी वरच्या आळीची, लाखात देखणी सून मी गवळ्याची. जाग आरोळी दिली कोणी, नव्हते माझ्या ध्यानी मनी. जाग आरोळी दिली कोणी, नव्हते माझ्या ध्यानी मनी. ला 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 ला.